मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरती दोन हजार चोवीस बघा, पुनश्च एकदा मी आपल्याला सांगू इच्छितो, शिक्षक भरती दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस म्हणजेच दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी खाजगी संस्थेमध्ये, विशेष म्हणजे ही अनुदान प्राप्त खाजगी शैक्षणिक संस्था आहे आणि या अनुदान प्राप्त खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये एकशे एक पदाची भरती निघालेली आहे. बघा, पद कमी नाहीये, किती पद आहेत? एकशे एक पद या शैक्षणिक संस्थेमध्ये भरायचे आहेत. आता ती शैक्षणिक संस्था कुठली आहे आणि ते पद कशा प्रकारचे आहेत या बाबतीत सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे. त्यासाठी एक थोड्याच वेळात मी काय करतो, या स्क्रीनवर ती जाहिरात शेअर करतो आणि त्या जाहिरातीमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे म्हणजे कुठल्या कुठल्या विषयाचे पद आहेत ते आपल्याला त्याच्यावर आपल्याला एक साधक बाधक चर्चा करायची आहे. आणि कुठले उमेदवार त्या इंटरव्ह्यू साठी म्हणजे कुठले शिक्षक म्हणजे असं म्हणू आपण की त्या पदासाठी जी काही शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता पाहिजे ती काय आहे ती सुद्धा आपल्याला त्या मुलाखतीमधून चर्चेला तो विषय आपल्याला घ्यायचा आहे, त्याच्यावर आपल्याला चर्चा सुद्धा करायची आहे. तर ही जी संस्था आहे ही संस्था कुठल्या विभागामधली आहे आणि या विभागामध्ये या संस्थेमध्ये एकशे एक शिक्षक पदांची जी काही जाहिरात निघलेली आहे त्या जाहिरातवर आपल्याला चर्चा करायची आहे. त्यानंतर ही जी जाहिरात यांनी काढलेली आहे हे डायरेक्ट मुलाखत घेऊन शिक्षक पदांवर सिलेक्शन करणार आहेत. शिक्षक उमेदवारांचे शिक्षक उमेदवारांचं जे काही निवड त्यांना करायची आहे ती मुलाखतीसह आहे, म्हणजे मुलाखत घेणार आहेत आणि मुलाखती मुलाखत घेऊन शिक्षक उमेदवारांची निवड त्यांना करायची आहे. हे इथं सगळ्यात विशेष आहे, महत्व म्हणजे महत्वाची बाब आहे असं म्हणतोय. तर आपल्याला मी ती जाहिरात आता इथे या स्क्रीनवर शेअर करतो आणि ती कुठल्या संस्थेची जाहिरात आहे ते आता आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी माझी नेहमीप्रमाणे एक तुम्हाला अपेक्षा राहील, तुमच्याकडनं एक अपेक्षा असते माझी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारच्या काही जर जाहिराती येत असतील त्यावर आपण चर्चा करतो. आपलं जे पवित्र पोर्टल आहे त्यावर सुद्धा आपण चर्चा करतोय. रोज एक दिवस आड किंवा रोज असं म्हणा, जशी आपल्याला माहिती मिळते तसे आपण त्याच्यावरचे व्हिडिओ तयार करतो आणि आपल्या सेवेशी सादर करतोय. चला तर मग ही कुठली जाहिरात आहे ती जाहिरात आता आपल्याला बघायची आहे, कुठल्या संस्थेची, त्याच्यासाठी काय शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता पाहिजे आणि आपले जे कोणते शिक्षक उमेदवार त्यासाठी अप्लाय करू शकतात ते सुद्धा आपल्याला इथं बघायचं आहे. तर मी आता इथं ही जाहिरात मित्र शेअर करतोय. ही ती जाहिरात आहे बघा, आणि या जाहिरातीचं आपल्याला आता रीडिंग करायचं आहे, त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. बघा, ही जी जाहिरात आहे ही आहे खानदेश एज्युकेशन सोसायटीची. खानदेश एज्युकेशन सोसायटी म्हणजे हा जो जळगाव खानदेशचा भाग आहे त्या भागामध्ये ही खानदेश एज्युकेशन सोसायटी आहे आणि त्या सोसायटीचं संचालित कॉलेज आहे ते आहे प्रताप कॉलेज अमळनेर. प्रताप कॉलेज अमळनेर. आणि एक विशेष आहे, हे ॲटोनॉमस कॉलेज आहे, हे लक्षात घ्या, ॲटोनॉमस कॉलेज आहे, affiliated to K B C North Maharashtra University Jalgaon. आणि त्यांनी डायरेक्ट इंटरव्ह्यू साठी बोलावलेलं आहे. Following vacancies of assistant professor are to be filled up to clock over basis under section four one five in bracket three on grantable basis in senior college section of Pratap College Amalner, District Jalgaon for the academic year two thousand twenty-four to two thousand twenty-five. Serial number, subject, number of post on C H B clock over basis. मित्रो, ह्या ज्या पोस्ट आहेत त्यांना क्लॉक ओव्हर बेसिसवर भरायच्या आहेत. आणि आपण बरेचदा असा विचार करतो की ही पोस्ट क्लॉक ओव्हर बेसिसवर आहे, मग आपण कसं जायचं, जायचं की नाही जायचं. पण माझं असं मत आहे, आपण घरी बसल्यापेक्षा कुठंतरी आपण जर समजा जॉईन झालो आणि तिथं जर आपल्याला एक टीचिंगचा अनुभव मिळतो आणि बऱ्याचशा पोस्ट अशा असतात त्या लाईकली टू बी कंटिन्यू होतात पुढे. आणि जेव्हा अशी post likely to be continue होते तेव्हा पहिला प्रिफरन्स हा क्लॉकवर बेसिसवर काम केलेल्या उमेदवाराला दिला जातो, हे सुद्धा आपल्याला विसरून चालत नाही. म्हणून आजच्या काळामध्ये घरी बसल्यापेक्षा एखादी जर आपल्याला पोस्ट मिळत असेल, होय ना, ती काही समजा फार त्याच्यामधनं मिळकत आपल्याला कमी असेल, पण आपल्याला त्याचा अनुभव मिळतो आणि ती पोस्ट जर पुढे लाईकली टू बी कंटिन्यू झाली तर तुम्ही तिथं कंटिन्यू सुद्धा होता. त्यासाठी तुमची शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता फुलफिल असायला पाहिजे. हा सगळ्यात इथं महत्वाचा उद्देश आहे मित्रो. बघा, याची डेट ऑफ इंटरव्ह्यू आहे एक आठ दोन हजार चोवीस, टाइम आहे टेन ए एम.
आणि पहिला जो विषय आहे, पहिला मराठी एक पोस्ट आहे, इंग्लिशसाठी चार पोस्ट आहेत इथं. त्याच्यानंतर हिंदीसाठी दोन पोस्ट आहेत, हिस्ट्रीसाठी दोन आहेत, जिओग्राफीच्या ट्वेल्व आहेत, म्हणजे बारा पदं आहेत शिक्षकांची जिओग्राफीसाठी. पॉलिटिकल सायन्सचे चार आहेत. त्याच्यानंतर इकॉनॉमिक्स सात आहेत, ज्याला आपण अर्थशास्त्र असं म्हणतोय. पॉलिटिकल सायन्स याला आपण राज्यशास्त्र, जिओग्राफी भूगोल, हिस्ट्री इतिहास. पॉलिटिकल सायन्सच्या चार आहेत. इकॉनॉमिक्स ज्याला आपण अर्थशास्त्र म्हणतो, त्याच्या अर्थशास्त्राच्या सात पोस्ट आहेत इथं. फिजिक्स भौतिकशास्त्राच्या बारा पोस्ट आहेत इथं. लक्षात घ्या, शिक्षकांचे जे पद आहेत रिक्त ते किती आहेत? बारा. केमिस्ट्रीचे सुद्धा बारा आहेत, केमिस्ट्रीचे सुद्धा बारा पोस्ट आहेत. बॉटनीसाठी दहा इथं रिक्त जागा आहेत शिक्षकांच्या. झुऑलॉजीसाठी दहा आहेत. त्याच्यानंतर स्टॅटिस्टिक्ससाठी चौदा जागा इथं रिक्त आहेत. कॉमर्ससाठी दहा जागा आहेत आणि डिफेन्स स्टडीजसाठी एक जागा आहे. अशा एकूण जर या जागेची आपण जर बेरीज केली तर मित्र हो, ह्या एकशे एक जागा होतात. आणि त्या परिसरामधले जे काही शिक्षक उमेदवार आहेत ते या इंटरव्ह्यू ही अटेंड करू शकतात, इंटरव्ह्यूला जाऊ शकतात. गेल्यानंतर त्यांचं जर निवड झाली सी एच बी वर तर जरूर त्यांनी तिथं जॉईन करावं आणि चांगल्या प्रतीचं अध्यापन करावं. बघा, यांनी पुढं असं दिलेलं आहे खाली, Candidates eligible as per U G C regulations two thousand eighteen G R dated fourteen November two thousand eighteen and eight March two thousand nineteen and letter of approval section of K B C N M U Jalgaon. त्यांनी याचा लेटर सुद्धा दिलेला आहे, त्याचा नंबर वगैरे. Should attend the interview on first August two thousand twenty-four from ten A M. जे शिक्षक उमेदवार या पदासाठी लायबल असतील, या पदासाठीच जे काही त्यांना क्वालिफिकेशन पाहिजे ते क्वालिफिकेशन त्यांच्याजवळ असेल, अशा शिक्षक उमेदवारांनी एक ऑगस्टला म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला सकाळी दहा वाजता या संबंधित कॉलेजमध्ये, म्हणजे कुठलं कॉलेज आहे ते, तर प्रताप कॉलेज आहे अमळनेर, तिथं त्यांना हजर राहायचं आहे. तुम्हाला जर याच्याविषयीची डिटेल्स माहिती घ्यायची असेल की याला काय म्हणजे शैक्षणिक पात्रता पाहिजे, तर त्यांनी वेबसाईट दिलेली आहे. या वेबसाईटला तुम्ही व्हिजिट देऊ शकता, W W dot P C A dot A C dot in ही त्याची त्यांची वेबसाईट आहे. आणि तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन कुठं हजर राहायचं आहे? Documents in Pratap College Amalner, district Jalgaon इथं तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी म्हणजे मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. आपले संबंधित जे काही डॉक्युमेंट्स असतील, आपले शैक्षणिक, व्यावसायिक जी काही तुमच्याकडे पात्रता असेल ते पात्रता, त्याचे पूर्ण तुमचं फाईल घेऊन तुम्हाला इथं एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला दहा वाजता प्रताप कॉलेज अमळनेर डिस्ट्रिक्ट जळगाव इथं तुम्हाला हजर राहायचं आहे. तर जेही आपले शिक्षक उमेदवार पात्र असतील त्यांनी जरूर या संधीचा फायदा घ्यावा, कारण ह्या एकशे एक जागा आहेत मित्र, ती आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर ठीक आहे, पुन्हा एकदा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे जे काही नवनवीन व्हिडिओ आपण बनवतो ते तुम्हाला नोटिफिकेशन्सद्वारे प्राप्त होतील. तर ठीक आहे, या चर्चेला मी पूर्णविराम देतो. धन्यवाद.